देवदीपाली निमित्त ग्रामदैवत अंबिका देवी देवस्थान सांगोला यांच्या वतीनं भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. भव्य दीप प्रज्वलनात रांगोळी तसेच देवीच्या रूपामध्ये श्री स्वामींच्या प्रतिमा रांगोळीच्या स्वरूपात काढण्यात आल्या आणि भगवान भवानी शंकर प्रतिमा अंबिका देवीच्या गाभाऱ्यात ही प्रतिमा साकारण्यात आली. तसेच 11,000 दीप भाविकांच्या हस्ते प्रज्वलित करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दीप प्रज्वलन करून प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक सदस्यांच्या नावे 5 दिवे लावून प्रज्वलित करण्यात आले, असे मंदिराचे मुख्य पुजारी मयुरेश गुरव यांनी सांगितलं. पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर मंदिरात दिव्यांची सजावट, आरती व भजन कार्यक्रम पार पडले. आकर्षक रांगोळ्यांमुळे अंबिका देवी मंदिराचा परिसर अधिकच मंगलमय झाला होता.
तर मी मयुरेश दत्तात्रय गुरव, ग्रामदैवत श्री अंबिका देवीचे मुख्य पुजारी. आज आपण या ठिकाणी बघत असाल, त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त, म्हणजेच आपण त्याला देव दीपावली असं म्हणतो, त्या त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त ग्रामदैवत श्री अंबिका देवी देवस्थान सांगोला यांच्या वतीने भव्य दीपोत्सव या ठिकाणी आज साजरा केलेला आहे. आपण या ठिकाणी पाहाल, भव्य दिव्य अशा रांगोळ्या आणि रांगोळींचं प्रदर्शन केलेलं आहे. स्वामींची एक देवीच्या रूपातली एक प्रतिमा या ठिकाणी रांगोळीच्या स्वरूपात साकारलेली आहे. तसेच भगवान शिवांची, म्हणजे आपण त्यांना म्हणू भवानी शंकर, त्यांची एक प्रतिमा आईसाहेबांच्या अगदी मुख्य गाभाऱ्याच्या समोर महादेवांची एक प्रतिमा साकारलेली आहे. आपण या ठिकाणी आज साधारणपणे 11,000 दीप या ठिकाणी आपण भाविकांच्या हस्ते प्रज्वलित केलेले आहेत. आपण दरवर्षी या कार्यक्रमाचं, या उत्सवाचं आयोजन करतो. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आपण सांगोला तालुक्यातील आणि परिसरातील सर्व भाविकांना देवस्थानच्या वतीनं आवाहन करत असतो, प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या नावे 5 दिवे आपण या ठिकाणी येऊन प्रज्वलित करावे, असं आपण प्रत्येक भक्तांना आवाहन करत असतो. त्या आवाहनाला प्रतिसाद देऊन सांगोला ग्रामस्थ सगळे आणि तालुक्यातील सर्व भक्त मंडळी या ठिकाणी येऊन सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमात सहभागी होतात, या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. प्रत्येक वर्षी अगदी आनंदात आणि उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो. तसेच वर्षभरात शारदीय नवरात्र असेल, शाकंभरी नवरात्र असेल, पौष महिन्यात देवीची यात्रा असेल आणि पौष महिन्यात साधारणपणे सुवासिनींचा एक कार्यक्रम असतो महिलांसाठी. साधारणपणे 1100 ते 2100 सुवासिनींना या ठिकाणी भोजनाचा महाप्रसाद होतो, सुवासिनी भोजन असा कार्यक्रम होतो, कुमारिका पूजन, असे वर्षभर सातत्याने या देवस्थानच्या वतीने कार्यक्रम राबवले जातात. देवस्थानच्या वतीने सर्व भाविकांना विनंती आहे, प्रत्येक कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. देवस्थानची ऑफिशियल वेबसाईट आहे, देवस्थानचं ऑफिशियल इंस्टाग्रामचं पेज असेल, व्हॉट्सअपचं कम्युनिटी चॅनेल असेल, या ठिकाणी देवस्थानच्या मार्फत जे काही कार्यक्रम, जे काही उत्सव राबवले जातात त्याच्या अपडेट्स त्या सगळ्या सोशल मीडियावरती आपल्या भाविकांना मिळत असतात. सर्व भाविकांना पुन्हा एकदा देवस्थानच्या वतीने आवाहन आहे, सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि देवस्थानच्या व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.